रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एकच फक्त. भाऊ, बच्चू कडूंच्या भेटीसाठी आपण जात आहात. आंदोलन कुठेतरी सोडवण्यासाठी जे आहे सरकारकडून प्रयत्न सुरू झाले आहे. काय सांगाल, काय भूमिका असणार आहे, कुठल्या मागण्या मान्य केल्या जाऊ शकतात?
मागच्या 5 दिवसापासून मी माननीय बच्चू कडू यांच्या संपर्कात आहे.
बूम खाली करा, तोंड नाही दिसत.
आमच्या कलेक्टरच्या माध्यमातून मी त्यांच्याशी बोलतो आहे. स्वतः कलेक्टर त्या ठिकाणी 3 दिवस झाले त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा शासनाशी समन्वय करत आहे. मी समन्वय करतो आहे. काल मी संपूर्ण प्रधान सचिव आणि संपूर्ण मंत्री जे जे त्या विभागाशी संबंधित आहे, माननीय पंकजाताई, माननीय भरत गोगावलेजी, माननीय आमचे त्या ठिकाणी सर्व मंत्री जे जे संबंधित आहेत ते त्यांच्याशी बोलले आहेत. आणि आज संजय राठोडजी त्या ठिकाणी जाणार होते. मी आज त्यांना स्वतः जाणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की जे काही ॲक्शन टेकन रिपोर्ट आहे जो त्यांनी दिला आहे, शासनाने त्यांना दिला आहे, ज्या विषयावर त्यांच्या मागण्या आहेत त्यावर ॲक्शन टेकन रिपोर्ट जो आहे तो आम्ही त्यांना दिला आहे. काही मागण्या धोरणात्मक आहे, त्याला थोडा मंत्रिमंडळासमोर जावं लागेल, काही फायनान्शियल त्या ठिकाणी प्रोव्हिजन्स करावे लागतील, काही बाबी बजेटमध्ये आणाव्या लागतील, त्याच्यानंतरच त्याचे निर्णय होणार आहे. पण देशातली अहमदाबादची घटना बघता आणि एवढा मोठा आघात बघता देशावरचा, मी त्यांना विनंती करणार आहे की किमान अशा काळामध्ये आपलं उपोषण मागे घ्यावं आणि मला वाटतं ते माझं म्हणणं ऐकतील.
धोरणात्मक बाबीवर खरं तर
आज बच्चू कडूंचं आंदोलन संपेल असं समजायचं?
मला असं वाटतं की त्यांनी थोडा देशातली परिस्थिती विचारात घेता आणि राज्य शासनाचा पुढाकार लक्षात घेता त्यांनी आंदोलन मागे घ्यावं अशी त्यांना मी विनंती करणार आहे.
संजय राठोड यांना परतावं लागलं. ते गेले होते, म्हणजे उपोषणास्थळी गेले होते आणि तिथून त्यांना परतावं लागलं. त्यांच्या विरोधात तिथे संजय राठोड हाय हाय अशा प्रकारचे नारे सुद्धा तिथून कार्यकर्त्यांनी लावले.
17 मागण्यांवर बच्चू कडू ठाम आहे, त्यामुळे कुठेतरी
असं आहे की जर मंत्री त्या ठिकाणी जात असतील आणि त्यांच्या निवेदनावर आमचं सरकार विचार करत असेल तर या पद्धतीचं मग कोण जाणार? मग तसं संजय राठोड गेल्यानंतर असं होत असेल, मी स्वतः जातो आहे, मी स्वतः यांची समजूत काढणार आहे. पण थोडा जरा हा जो त्यांचा कार्यकर्त्याकडनं जे सुरू आहे त्यांना आमची विनंती आहे की शासनाचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, शासनाचं त्या ठिकाणी चर्चा केली पाहिजे. या पद्धतीने त्यांना कोणी मंत्री गेला तर त्यांना या पद्धतीची वागणूक देऊ नये.
सर, जो घटना हुई उस पर कांग्रेस ने कहा है कि न्यायिक जांच होनी चाहिए, इसके ऊपर उन्होंने आरोप लगाया है।
धन्यवाद.
केंद्र सरकार पूरी तरह से वहाँ पर फुल अपना जितना भी योगदान है, जो भी सरकार की जवाबदारी है वो पूरी कर रही है. माननीय अमित भाई खुद वहाँ गए हैं, प्रधानमंत्री जी गए हैं, हमारे सारे सरकार के जितना भी जो करना चाहिए सरकार ने, उस सरकार ने सारा किया है। मुझे लगता है कि ये समय टीका टिप्पणियों का नहीं है। ये समय जब पूरी इंक्वायरी होगी तब बात करने का समय है। ये समय तो बहुत दुख वाला समय है। ये समय में अपोजिशन ने इस समय पर सरकार को कोसने के बजाय इस दुख में जो परिवार है उस परिवारों को कैसा हम संभालें, इसके लिए बातें होनी चाहिए, इसके लिए काम होना चाहिए।
कल राष्ट्रपति को नाना पटोले ने पत्र लिखा है, जो आदिवासी इलेक्शन जो हुआ था विधानसभा में, जिस तरह से घोटाले हुए बोले उस पर राष्ट्र।
शरद पवार राष्ट्रवादी गटाला.
नहीं, मैं आज इससे बात नहीं करूँगा।